डॉक्टर manmohan singh यांच्या राजकारणातल्या प्रवेशाचा हा किस्सा आहे. जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये निवडणुका झाल्यानंतर पी व्ही नरसिंहराव यांचं नाव मुख्य पंतप्रधानपदासाठी निश्चित झालं आणि त्यावेळी पंतप्रधानपद हुकलेले ज्येष्ठ नेते प्रणव मुखर्जी यांना वाटत होतं की ते अर्थमंत्री होतील, पण नरसिंहराव यांना त्यांना अर्थमंत्री करायचं नव्हतं. त्यामुळे त्यांनी अर्थतज्ज्ञ आय जी पटेल यांना यांच्याकडे विचारणा केली अर्थमंत्रीपदासाठी, पण त्यांनी अर्थमंत्री होण्यास नकार दिला. उद्या शपथविधी होणार होता आणि आज आदल्या दिवशी अर्थमंत्रीपदासाठी योग्य व्यक्तीचा शोध सुरू होता. manmohan singh तेव्हा विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष होते आणि नेदरलँडमधली एक कॉन्फरन्स संपवून नुकतेच घरी परतले होते आणि बेडवर जाऊन झोपले होते. अशावेळी पी एम ओमधून ज्येष्ठ सनदी अधिकारी पी सी अलेक्झांडर, जे महाराष्ट्राचे राज्यपाल झाले नंतर, ते त्यावेळी पी एम ओमधून ही सगळी सूत्र हलवत होते आणि त्यांनी manmohan singh यांच्या घरी फोन केला. manmohan singh झोपले होते. त्यांचे जावई विजय तनखा यांनी फोन उचलला. अलेक्झांडर यांनी त्यांना सांगितलं की अर्जंट काम आहे, त्यांना उठवा आणि माझा फोन द्या. फोनवर बोलणं झाल्यानंतर manmohan singh आणि अलेक्झांडर काही तासांनी भेटले. या भेटीमध्ये अलेक्झांडर यांनी त्यांना सांगितलं की नरसिंहराव यांच्या मनात तुम्हाला अर्थमंत्री बनवायचं आहे. हे ऐकल्यानंतर खरं तर manmohan singh यांचा काही विश्वास बसला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ते उठले आणि विद्यापीठ अनुदान आयोगाच्या कार्यालयात गेले. तिथं त्यांना निरोप आला की आत्ता घरी जा, कपडे बदला आणि शपथविधीच्या ठिकाणी शपथ घेण्यासाठी हजर राहा. ते घरी गेले, कपडे बदलून शपथविधीच्या ठिकाणी गेले. तिथे शपथ घेण्यासाठी मंत्री रांगेत उभे होते. त्यात manmohan singh यांच्या शब्दातच सांगायचं तर त्या रांगेत manmohan singh यांना पाहिल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. पण त्यांना कोणतं खातं मिळणार हे तेव्हा जरी सगळ्यांना माहीत नसलं तरी त्यांना माहीत होतं, कारण नरसिंहराव यांनी त्यांना पूर्ण कल्पना दिली होती की त्यांना अर्थखातं सांभाळायचं आहे. खरं तर मंत्रिपदासाठी आत्ता नेते ज्या पद्धतीने खटपट करतात, सूट शिवून ठेवतात, ते पाहता नरसिंहराव यांनी manmohan singh यांना ज्या पद्धतीनं मंत्रिपदासाठी बोलवलं आणि त्यांच्यापर्यंत मंत्रिपद कसं चालत गेलं याचा हा किस्सा आहे. म्हणजे गुणवत्ता आणि कर्तृत्व असेल तर पद तुमच्याकडे कसं चालत येतं त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. डॉक्टर manmohan singh यांनी एकदा एखादी जबाबदारी घेतली की ती कधी टाळली नाही आणि एखादा निर्णय घेतला की त्याच्या परिणामांची पर्वाही केली नाही. खरं तर मंत्री होण्याआधी ते वाणिज्य मंत्रालयात सल्लागार होते आणि तत्कालीन मंत्री ललित नारायण मिश्र यांच्याशी त्यांचे मतभेद झाले. त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, हे असंच सुरू राहिलं तर मी राजीनामा देईन आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक म्हणून परत जाईन. त्यानंतर ते अर्थमंत्री झाले पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव साली आणि त्यांना अनेक कठोर निर्णय घ्यावे लागलेत. त्यातला एक निर्णय होता की रुपयाचं अवमूल्यन करायचं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून दबाव होता आणि ते करणं भाग होतं. नरसिंहराव यांना त्यांनी सांगितलं की आपल्याला हे करावंच लागेल आणि दोन टप्प्यात रुपयाचं अवमूल्यन करायचं ठरलं. एक जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव पहिल्यांदा अवमूल्यन करण्यात आलं. पहिल्यांदा काही प्रमाणात अवमूल्यन करण्यात आलं, पण नरसिंहराव यांना जशी भीती वाटत होती त्याप्रमाणे विरोधक तुटून पडले, डावे, भाजप, आणि पुन्हा दुसऱ्यांदा करायची की नाही अवमूल्यन याबाबत तेच द्विधा मनस्थितीत सापडले. खरं तर तीन जुलैला दुसऱ्यांदा रुपयाचं अवमूल्यन करायचं होतं. तीन जुलैच्या सकाळी manmohan singh यांना नरसिंहराव यांनी बोलवलं आणि म्हणाले की दुसरी दुसऱ्यांदा जे अवमूल्यन करायचं आहे ते आता जरा थांबवा. manmohan singh यांनी लगेच तत्कालीन गव्हर्नर, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर सी रंगराजन यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही आत्ता अनाऊन्समेंट करू नका. पण रंगराजन म्हणाले की आता हे शक्यच नाही, कारण मी ऑलरेडी अनाऊन्समेंट करून बसलो आहे. त्यानंतर manmohan singh म्हणाले की ही आता माझी जबाबदारी आहे. पंतप्रधानांना त्यांनी सांगितलं की मी याबाबत राजीनामा द्यायला तयार आहे. पण नरसिंहराव म्हणाले की राजीनामा देण्याची गरज नाही. ते manmohan singh यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले आणि त्यामुळे पुन्हा ते अर्थमंत्री म्हणून कायम राहिले आणि काम सुरू ठेवलं. काही दिवसांनी त्यांनी अर्थसंकल्प मांडला, जो ऐतिहासिक अर्थसंकल्प होता, अशासाठी की आर्थिक उदारीकरणाची उदारीकरणाचा पाया त्या अर्थसंकल्पात घालण्यात आला होता. त्याच्यानंतर धोरणच आर्थिक धोरण बदलल्यामुळे विरोधकांकडून टीकेची झोड उठवण्यात आली. विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी यांनी तर अशा पद्धतीने टीका केली या धोरणावर आणि ती त्यामुळे अर्थमंत्री manmohan singh अस्वस्थ झाले. त्यांच्या मनात राजीनाम्याचा विचार घोळू लागला आणि हे नंतर वाजपेयी यांना कळलं. मग वाजपेयी वाजपेयींनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना समजावलं, म्हणाले राजकारणात हे होत राहतं, त्यासाठी राजीनामासारखे निर्णय घेण्याची गरज नाही. आणि मग त्यांनी तो राजीनाम्याचा विचार सोडून दिला. नरसिंहराव त्यांच्या पाठीशी या काळामध्ये ठामपणे उभे होते आणि manmohan singh यांचा ठामपणा आणि एखादी जबाबदारी घेतल्यानंतर ती पूर्ण करण्याची जी पूर्ण करण्याची भूमिका आहे ती अशा प्रसंगातून पुन्हा पुन्हा दिसली. म्हणजे ते पंतप्रधान झाल्यानंतर जेव्हा अमेरिकेबरोबर अणुकरार करायचा होता तेव्हा अर्थातच त्यांच्या सरकारला पाठिंबा देणाऱ्या डाव्यांनी विरोध केला होता. प्रसंगी सरकार पणाला लावून त्यांनी हा करार केला. म्हणजे देवा जेव्हा जेव्हा देशहितासाठी एखादा निर्णय घेतला तर त्याच्या परिणामांची पर्वा करायची नाही हे मनमोहनसिंग यांनी अनेकदा त्यांच्या कृतीतून दाखवून दिलं होतं.